प्रशांत भाऊरावजी ठाकरे सावनेर यांची भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा ग्रामीणच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती. दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीसला सावनेर विधानसभा अंतर्गत संवाद कार्यकर्ता मेळावा माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला आहे होता. या कार्यक्रमाचे औचित्य साधून माननीय श्री बावनकुळे साहेबांच्या संमतीने माननीय श्री सुधाकरजी कोहळे साहेब, अध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीण भाजपा यांनी प्रशांत ठाकरे सावनेर यांची भाजपा नागपूर जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. श्री बावनकुळे साहेब यांच्या हस्ते उपाध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी प्रशांत ठाकरे यांनी माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री, भारत सरकार, माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, अध्यक्ष, भाजपा महाराष्ट्र प्रदेश, माननीय श्री टेकचंदजी सावरकर, आमदार, नागपूर जिल्ह्याचे भाजपा नेते, डॉक्टर राजीवजी पोद्दार, माननीय श्री डॉक्टर आशिषजी देशमुख, श्री अशोक रावजी धोटे, त्याचबरोबर श्री मंदार मंगडे, विनोदजी बुधोलिया यांचे आभार मानले. तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी प्रशांत ठाकरे यांचे अभिनंदन केले व पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. CT India News करिता तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे.